कुरवेल गावात उद्या मंगळवार रोजी नागनाथ महाराजांच्या महाप्रसादाचे भव्य आयोजन. चोपडा तालुक्यापासून जवळच असलेले कुरवेल गावात नागपंचमी निमित्ताने नागनाथ महाराजांच्या यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने उद्या दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेत सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रभरातून भाविक भक्त कुरवेल गावात येतात. नागनाथ महाराज हे नवनाथांपैकी एक आहेत आणि त्यांचे मंदिर कुरवेल गावात आहे. या मंदिरात नागनाथ महाराजांची भव्य मूर्ती आहे आणि दरवर्षी यात्रेच्या निमित्ताने मोठा मेळावा भरतो. यात्रेच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. यामध्ये आरती, भजन आणि महाप्रसादाचा समावेश आहे. या कार्यक्रमांमध्ये भक्त मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात. कुरवेल गावामध्ये आरतीनंतर यात्रेच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते, ज्यामध्ये हजारो संख्येने भाविक भक्त सहभाग घेतात. कुरवेल ग्रामस्थांकडून सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. नागनाथ महाराज यात्रा ही केवळ धार्मिक महत्त्वाची नसून ती सामाजिक एकतेचे प्रतीकही आहे. या यात्रेमध्ये सर्व जाती, धर्माचे लोक सहभाग घेतात आणि एकत्रितपणे पूजा अर्चना करतात. महाराष्ट्र गौरव न्यूजसाठी मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.